मी सौ अनिता खोडवे. नवरात्रीच्या सर्व सखींना शुभेच्छा.
मी सौ मनीषा कामठेकर जगदंबा भजनी मंडळात आपल्यासमोर एक गीत सादर करणार आहे. ते आपल्याला आवडल्यास आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
किती सांगू मी सांगू कुणाला, नवरात्रीचा उत्सव आला, नवरात्रीचा उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, नवरात्रीचा उत्सव आला, नवरात्रीचा उत्सव आला. यंदा जाऊ चला मोज पाहू चला, यंदा जाऊ चला मोज पाहू चला, अंबा पावेल ही नवसाला, नवरात्रीचा उत्सव आला, नवरात्रीचा उत्सव आला. अश्विन शुद्ध पक्षी आंबा घटी बैसली, बांधिली ही तोरणे, उपोषण धरली फुलमाळा लाविल्या, घटी बसविले तुला, चढविल्या माळा भाळी कुमकुम टिळा, चढविल्या माळा भाळी कुमकुम टिळा, नव दिवसाचा शृंगार केला, नवरात्रीचा उत्सव आला, नवरात्रीचा उत्सव आला.
रोज एक अवतार
अंबा दिसे सुकुमार, चमके जशी चांदणी, कुणी धरे धरणे ग कुणी मन धरणी, अंबा तुला करीती. आरत्यांची गर्दी कानी पडली वर्दी, आरत्यांची गर्दी कानी पडली वर्दी, उदो उदोचा गजर झाला, नवरात्रीचा उत्सव आला, नवरात्रीचा उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, नवरात्रीचा उत्सव आला, नवरात्रीचा उत्सव आला.